नमस्कार. आता काव्या ही रम्याला भेटायला येते आणि म्हणते, अगं रम्या, तुझं जर एवढं पार्थवर प्रेम होतं मग तू आधी का नाही सांगितलंस? का नाही जेव्हा लग्नामध्ये तू हे बोलली, जेव्हा ताईला किडनॅप झालं होतं तेव्हा तू का नाही सांगितलंस? तेव्हा तू पार्थशी लग्न करायला पाहिजे होतंस. खरंच तू खूप मोठी चूक केली आहेस. आता रम्या म्हणते, अगं तुला काय वाटलं मी सांगितलं नसेल का? अगं मी सगळ्यांना ओरडून ओरडून सांगितलं होतं. मी खूप प्रयत्न केले, मी स्वतःला दोनदा संपवण्याचा सुद्धा प्रयत्न केला, मला पार्थनेच येऊन वाचवलं. पण घरचे काही ऐकायला तयार नव्हते. मग मी माझ्या ज्याच्यावर मी प्रेम करते त्या प्रेमासोबत दुसऱ्या माझं प्रेम दुसरं कुणाचं तरी होताना मी कसं बघू शकते? त्याचं लग्न मी दुसऱ्यासोबत होताना बघूच शकत नाही, म्हणून मी तिथून निघून गेले आणि हा इकडे प्रकार घडला, मला माहीतच नाही. तर आता काव्या तिथून निघून आपल्या रूममध्ये येते आणि पार्थला म्हणते, अहो त्या दिवशी जर तुम्ही एक रम्याला फोन कॉल केला असतात ना तर रम्या एका पायावर तयार झाली असती. अहो तिचं तुमच्यावर किती प्रेम आहे, पंचवीस वर्ष ती तुमच्यावर प्रेम करते, तिचं खूप प्रेम आहे तुमच्यावर. तेव्हा ओरडून आता पार्थ म्हणतो, गप्पा बसा तुम्ही, तुम्हाला काही कळतं की नाही? पण माझं तिच्यावर अजिबात प्रेम नाही आहे, मी तिच्याकडे एक माझी लाईफ पार्टनर म्हणून बघूच शकत नाही. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे हो? तेव्हा लगेच काव्या म्हणते, माझा हाच प्रॉब्लेम आहे की तुम्ही मला बळीचा बकरा बनवला आहात. मला का तुम्ही लग्नासाठी तयार केलं? मला लग्नच नव्हतं करायचं. तेव्हा पार्थ म्हणतो, अहो त्या दिवशी परिस्थिती काय होती बघितलीत ना, सगळे गावकरी आपल्या मानेवर सुरा घेऊन बसले होते, मग अशा परिस्थितीत आपण काय करणार? तेव्हा काव्या म्हणते, तुम्ही जरासुद्धा हालचाल केली नाही. जर तुम्ही काव्याला फोन केला असतात ना तर एका कॉलवर काव्या आली असती आणि तुमच्या दोघांचं लग्न झालं असतं, तिला तिचा प्रेम तरी मिळालं असतं. पण नाही, तुम्ही तसं काहीच केलं नाही. पण आता मी करणार आहे, ती चूक आता मी सुधारणार आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, काय करणार आहात तुम्ही? तेव्हा काव्या म्हणते, मी तुम्हाला डिवोर्स देणार आहे आणि तुमचं आणि रम्याचं लग्न लावून देणार आहे. तुमची लग्नगाठ मी स्वतः बांधेन, तुम्ही काळजी करू नका. मी तुमच्याकडे नवरा म्हणून कधी बघूच शकत नाही, तुम्ही माझा नवरा असूच शकत नाही. आता मात्र पार्थला खूप वाईट वाटतं आणि पार्थ तिथून निघून जातो. तर आता इकडे मालिनीला खूप त्रास होत असतो की ही रम्या माझ्या मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त करते. जर माझ्या पार्थचा संसार हिच्यामुळे उद्ध्वस्त झाला ना तर मी हिला कधीच माफ करणार नाही. म्हणून मालिनी रागारागाने रम्याच्या रूममध्ये येते आणि रम्याचं कपाट खोलते आणि रम्याने पंचवीस वर्ष ज्या काही पार्थसोबतच्या आठवणी गोष्टी सगळ्या साठवलेल्या असतात त्या सगळ्या बाहेर फेकून देते आणि म्हणते की हे बघ, जर तू इथून पुढे हे सारखं सारखं रडगाणं गात राहिलीस, पार्थवरचं प्रेम सगळ्यांना सांगत राहिलीस ना तर याद राख. तेव्हा लगेच रम्या रडायला लागते आणि म्हणते, मामी तू हे काय करतेस? आणि मालिनी म्हणते, हे आधीच करायला पाहिजे होतं. आणि ती सगळ्या वस्तू बाहेर काढते, एका पिशवीत भरते आणि ते सगळं आणि रम्याचा हात पकडते आणि तिला धक्के मारत घराबाहेर काढते आणि म्हणते, इथून पुढे तू माझ्या घरात राहायचं नाहीस, तू माझ्या मुलांच्या आयुष्यावर उठली आहेस, असली मुलगी मला माझ्या घरामध्ये नको आहे. आता मालिनीने रागाने रम्या आणि तिच्या सगळ्या ज्या गोष्टी असतात, आठवणी, प्रेमाच्या वस्तू, त्या सगळ्यांना बाहेर फेकून देते. आता वसूला मोठा धक्काच बसतो. वसू काहीच बोलत नाही, कारण वसूला माहीत असतं आपली मुलगी चुकली आहे. आता रम्याला घराबाहेर काढलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.